प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि या अठ्ठेचाळीस जागांपैकी जास्तीत जास्त जागा जिंकून महाराष्ट्र आपल्या तावडीत ठेवण्याचा प्रयत्न सत्ताधारी भारतीय जनता पक्ष करतोय. भाजपला अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जिंकायच्या आहेत आणि तिथे आपलं मिशन फोर्टी फाय हे सत्यात आणायचं आहे असं सांगण्यात येत आहे. पण मंडळी, या पंचेचाळीस जागा भारतीय जनता पक्षाने जरी जिंकण्याची तयारी करत असले तरी देखील एक सर्वे आलाय आणि या सर्वेमध्ये जे काही आकडे समोर येत आहेत ते आकडे भारतीय जनता पक्ष आणि सत्ताधारी पक्षांसाठी तितकेसे चांगले नाही आहेत. आज तक सी वोटरच्या सर्वेमध्ये महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी सव्वीस जागा या इंडियाकडे जाणार असल्याचं बोललं जात आहे आणि या सव्वीस जागा जर इंडियाकडे गेला तर त्या मोठा फटका भाजपला बसू शकतो. खरंच या सर्वेमध्ये जे सांगितलेलं आहे त्या सव्वीस जागा इंडियाला मिळू शकतात का? काय आहे यामागचं तथ्य, पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्या सर्वेमध्ये हे सगळं सांगण्यात आलेलं आहे तो सर्वे केलाय आज तक सी वोटरनं. काय सांगितलं या सर्वेमध्ये? सर्वेमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की अठ्ठेचाळीस जागांपैकी सव्वीस जागा इंडियाला आणि बावीस जागा एनडीएला. आणि असा जर पक्षनिहाय बलाबल पाहिलं तर सर्वात मोठा पक्ष असेल तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाला अठ्ठेचाळीस पैकी सोळा जागी यश मिळू शकतं आणि सोळा ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिंकू शकतात. त्या खालोखाल दुसरा मोठा पक्ष असेल तो म्हणजे काँग्रेस, ज्यांचे बारा खासदार महाराष्ट्रातून निवडून येऊ शकतात. त्या खालोखाल तिसरा पक्ष म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गट अधिक राष्ट्रवादीचा शरद पवार गट, हे दोन पक्ष मिळून जवळपास चौदा जागी आपले उमेदवार निवडून आणू शकतात आणि उरलेल्या सहा जागी शिंदे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांचे उमेदवार जिंकू शकतात. म्हणजे अठ्ठेचाळीस जागांपैकी बावीस जागा ज्या आहेत ज्या आपल्याला एनडीएला आणि सव्वीस जागा इंडियाला पाहायला मिळू शकतात. पण यामागे जर आपण कारणं जर समजून घेतली तर त्यामागची काही कारणं आपल्याला समजून घ्यावी लागतील. महाराष्ट्राचा मूड जो आहे तो कधीही एका पक्षाकडे राहिलेला नाहीये. देशाच्या राजकारणात जे काही घडतं ते महाराष्ट्रात घडतंच असं नाहीये. या महाराष्ट्राने कधीच कुणाला स्पष्ट बहुमत एका पक्षाला दिलेलं नाहीये गेल्या अनेक वर्षांपासून. म्हणूनच इथे युती आणि आघाडीचं सरकार राहिलेलं आहे, ज्याचे फळ आपण गेल्या अडीच तीन वर्षात दोन तीन वेळा सगळं बदल झालेले नंतर पाहिलेले आहे. आपण जर एकोणीस पासून आतापर्यंतच्या सगळ्या घडामोडी पाहिल्या तर ही सगळी गोष्ट आपल्याला लक्षात येईल. म्हणजेच काय, देशापेक्षा महाराष्ट्र हा वेगळा निर्णय देतो. म्हणून जरी देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या बाजूने वातावरण असेल तरी ते महाराष्ट्रात तितकंसं राहणार नाहीये. विशेष करून काँग्रेसला ज्या बारा जागा दाखवण्यात आलेल्या आहेत त्यापैकी बहुतांश जागा या विदर्भातून येण्याची शक्यता आहे. विदर्भ हा काँग्रेसचा ब जो गड आहे तो मानला जातो. सुरुवातीपासून काँग्रेस पक्ष तिथे स्ट्रॉंग होता आणि म्हणून विदर्भातून चांगला जो प्रतिसाद आहे तो तिथे आपल्याला काँग्रेसला आलेला पाहायला मिळू शकतो. याशिवाय जर आपण पाहिलं तर काँग्रेसला ह्या जागा इथे वाढतील, याचा अर्थ भारतीय जनता पक्षाच्या विदर्भातल्या जागा कमी होतील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांना मजबूती हवी होती म्हणून त्यांनी अजित पवारांची साथ सोबत घेतलेली आहे. पण जर राष्ट्रवादीचा कट्टर कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाची कमळ निशाणी असलेल्या उमेदवाराला किती मतदान करतो ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट असणार आहे. आणि त्या गोष्टीमुळे जर आपण पाहिलं तर आपल्याला ही गोष्ट समजून घ्यावी लागणार आहे की तिथे ते मतदान तितकंसं होणार नाही आणि त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला बसू शकतो. आणि म्हणूनच हे जे आकडे सांगितलेले आहेत ते आकडे या अनुषंगाने पाहायला मिळतात. पश्चिम महाराष्ट्राचं झालं, विदर्भाचं झालं, मराठवाड्यामध्ये सुद्धा तितकासा प्रतिसाद भारतीय जनता पक्षाला नव्हता आणि म्हणूनच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोकराव चव्हाण जे आहेत ते आता भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. अशोकराव चव्हाण भारतीय जनता पक्षात येण्या अगोदर इथे पारडं महाविकास आघाडी इंडियाचं जड होतं, पण आता अशोकराव चव्हाण इकडे आल्यामुळे कदाचित दोन जागा आहेत जिथे फटका जो असेल तो इंडियाला बसू शकतो. आधी असं सांगण्यात आलं होतं की इथे आठ पैकी जवळपास चार ते पाच जागा महाविकास आघाडीला जाऊ शकतात, पण आता ज्या दोन जागा आहेत जिथे अशोकराव चव्हाणांचा प्रभाव आहे, नांदेड आणि हिंगोली लोकसभा या दोन जागांवर एक मोठा फटका जो आहे तो मविआला बसू शकतो आणि भाजपला तिथे फायदा होऊ शकतो. आपल्याला समजून घ्यावं लागेल मराठवाड्यामध्ये सुद्धा इथे या जो प्रभाव आहे तो मात्र भाजपचा आता वाढलेला पाहायला मिळतोय. मुंबई आणि सबर्बचे जे सगळ्या आसपासच्या लोकसभेच्या जागा आहेत तिथे मात्र आपल्याला उद्धव Thackeray गटाच्या शिवसेनेचं पारडं जे आहे ते जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. शिवसेना उद्धव Thackeray गट हे जे आहे त्यांचा पक्षाला शिवसेनेचा मुंबई प्रांत आणि कोकण प्रांतामध्ये चांगला प्रतिसाद मिळू शकतो आणि तिथून त्यांना चांगले उमेदवार निवडून आणता येऊ शकतात. हे जे आकडे आहेत ते सध्या एका सर्वेमधून आलेले आहेत. हा सर्वे हा देशाचा मूड लोकसभा निवडणूक होईपर्यंत तसाच कायम राहतो का आणि खरंच इंडियाला सव्वीस जागा जिंकता येतील का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.